न्याय द्या, न्याय द्या.
दहिवडी या ठिकाणी स्वर्गीय डॉक्टर संपदाताई मुंडे यांच्या न्याय हक्कासाठी दहिवडी तहसील कार्यालयासमोर डॉक्टर प्रशांत ओंबासे यांच्या प्रमुख उपस्थितीत, अभयदादा जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन करून शासनात जाग आणण्याचा प्रयत्न केला. आपण सविस्तर त्यांच्या भाष्यातून काय काय या संपदा मुंडे यांच्याविषयी त्यांनी न्याय हक्कासाठी मागणी केली हे आपण त्यांच्या माध्यमातून पाहूया माणदेश श्रीनाथ न्यूजच्या या स्क्रीनवर.
मजुराची जी मुलगी आहे ती तुमच्यासाठी लाडकी बहीण नाही का? त्याच पद्धतीनं तुम्ही जे देखरेख समिती स्थापन केली आणि जे एक धुळफेक जनतेच्या डोळ्यामध्ये टाकण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे तो कशासाठी त्यांनी केलेला आहे? माझं मुख्यमंत्री महोदयांना आव्हान आहे की जर खरंच आपण या लाडक्या बहिणींचे भाव असाल तर यासाठी जी स्थापना आपण केलेली आहे, आता जी जी कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीचं कामकाज नक्की कुठून चालू आहे? निंबाळकरांच्या बंगल्यावरून ते कामकाज करतायत का? या सर्व गोष्टींची समाजाला माहिती झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही हे सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं होतं आणि जोपर्यंत आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे संघर्ष कन्या यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत देवाभाव, तुम्ही देवाभाव नाही तर तुम्ही गेमाभाव आहोत, हे जाहीररित्या मी त्यांना सांगतोय. कारण एक ऊसतोड मजुराची लेक ही डॉक्टर होण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो ते मला माहिती आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये 10 वर्षे मी या आरोग्य सेवेमध्ये काम केलेलं आहे. घरातल्या भगिनी भगिनी नाहीत आणि प्रस्थापितांच्या घरातल्या भगिनी त्या भगिनी आहेत. खऱ्या अर्थानं हे महाराष्ट्राच्या म्हणजे खेदाची बाब आहे.
तुम्ही काय सरकारला इशारा देता या प्रशासनाला?
खऱ्या अर्थानं संपदा मुंडेंच्या बाबत जे झालं ते एकूणच या शासन व्यवस्थेच्या पद्धतीने चालू आहे ते त्याचं एक प्रतीक आहे. खऱ्या अर्थानं एका गरीब शेतमजुराला आपली मुलगी डॉक्टर करताना त्याला काय काय कष्ट घडले असतील, कोणत्या संघर्षातून ते परिवार गेला असेल, किती स्वप्न त्यांनी बघितली असतील, पण शेवटी त्या व्यवस्थेचा बळी होण्याची वेळ त्या मुलीवर आली. एकूणच त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर तर कोसळलाच, परंतु या घटनेमुळं या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासन चालतं, ज्या पद्धतीनं गोरगरीब जनतेवर अन्याय केला जातो, हे सगळं उघडं पडलेलं आहे. आणि कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये राहिलेलं नाही आणि जे कायद्याचे रक्षक आहेत आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत देवाभाऊ, तेच खऱ्या अर्थानं या सर्व हत्याकांडाचे प्रमुख सूत्रधार म्हणून खऱ्या अर्थानं उदयास यायला लागलेले आहेत. अनेक ठिकाणी अशा पद्धतीने पोलीस अत्याचार करते आणि पोलिसाला अत्याचार करणाऱ्या पोलिसांना जर पाठीशी घालत असतील आणि गुन्हेगारांना जर कोणतीही माहिती न घेता, कोणतीही चौकशी न करता जर त्यांना क्लीन चिट देत असतील तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्रीच यामध्ये दोषी आहेत. गृहमंत्री म्हणून त्यांचं कामकाज खऱ्या अर्थानं शून्य आहे असं म्हणावं लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं हुकुमशाही या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आलेली आहे. पोलीस प्रशासनाचा प्रचंड अति ताकदीचा वापर करून गोरगरिबांच्यावर अन्याय होतोय. तर ही सगळी पद्धत महाराष्ट्रामध्ये थांबवली पाहिजे आणि सुज्ञ जनतेनं आता रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. ही कोणत्या एका जातीपुरती मर्यादित गोष्ट नाही, हे अत्यंत संवेदनशील घटना आहे आणि प्रत्येक माणसानं, प्रत्येक महिलेनं आणि प्रत्येक व्यक्तीनं खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरून आता या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे. तर अशाच पद्धतीनं सत्ताधारी लोक जर गोरगरीब जनतेवर अन्याय करत असतील आणि त्यांना काहीच होत नसेल तर एक वेगळा पायंडा या महाराष्ट्रात पडायला लागलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांनी आता बाहेर येण्याची गरज आहे आणि लवकरच आम्ही वडूजमध्ये सर्व माण खटावच्या जनतेच्या वतीनं एक कॅन्डल मार्चचं आयोजन करणार आहे आणि कोणतीही माहिती न घेता या संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट
नाही, म्हणून या सगळ्या संघर्षात सर्वांनी समोर आलं पाहिजे. यामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या हातावरती जी लिहिलेली सुसाईड नोट समोर आलेली आहे ती फक्त एकच सुसाईड नोट, ती खरी आहे का खोटी आहे हा सगळा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज त्या संबंधित हॉटेल मालकानं पुढे आणलेलं आहे ते तुकडं तुकडं करून आणलेलं आहे. खरं तर त्या हॉटेलमध्ये जाण्यापासून पूर्णपणे ती तिचा मृतदेह बाहेर काढण्यापर्यंत सलगपणे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणातलं सत्य समोर आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
शहीद हुए अंधे, बहरे सुने दलील, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलील. आज सत्याची बाजू घेऊन लढणारा एकही कार्यकर्ता घरामध्ये स्वस्थ बसू शकत नाही, कारण आज आमच्या आया बहिणींच्या आबरूचा विषय आहे. बरं, आया बहिणींच्या आबरू आज जिवंत असणाऱ्या आयाबाईंचा विषय सोडून द्या, परंतु आज आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे या जगाचा निरोप घेऊन गेलेले आहे. पण डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या माध्यमातून संघर्ष कन्या पंकजाताई मुंडेंना देखील हात जोडून विनंती आहे, ज्या मुंडे साहेबांनी सायकलवर फिरून तुतारी बांधून हा भाजप पक्ष मोठा केला, त्याच मुंडे साहेबांची एक दुसरी कन्या
आज स्वर्गामधून न्यायाची अपेक्षा करते तुमच्याकडून. म्हणून माझं पंकजाताईंना विनंती आहे, तुम्ही तुमच्या स्वकीय पक्षातल्या असल्या तरी त्या नेत्यांना तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे. तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर रस्त्यावर उतरला पाहिजे. ज्यावेळेस तुमची यात्रा या भागातून जात होती, याच खटावमान तालुक्यातील शरद शेठ खाडेंनी एक बहीण म्हणून तुमच्या पायामध्ये जोडव्या घातल्या होत्या. ताई, कुठंतरी त्या एका आमच्या सत्कार्यातून उतराई होण्यासाठी आमची तुम्हाला विनंती आहे पंकजाताई, तुम्ही संघर्ष कन्या म्हणून मुंडे साहेबांच्या दुसऱ्या कन्येला न्याय द्यावा. हुए अंधे बहरे सुने दलित, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलित. आज सत्याची बाजू घेऊन लढणारा एकही कार्यकर्ता घरामध्ये स्वस्थ बसू शकत नाही, कारण आज आमच्या आया बहिणींच्या आबरूचा विषय आहे. तो आज आमची भगिनी डॉक्टर संपदा मुंडे या जगाचा निरोप घेऊन गेलेले आहे. मला फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच सांगायचं आहे की ज्या छत्रपतींनी राजाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केला का, तर त्यानं आमच्या आया बहिणीच्या आबरूला हात घातला. तुम्ही मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असल्यासारखे फलटणमध्ये येऊन तुमच्याच नेत्याला क्लीन चिट देताय. मग ही न्यायपालिका कशासाठी ठेवायची? सर्वसामान्य जनतेच्या घामातून, कष्टातून, टॅक्समधून त्या न्यायाधीशांना पगार जातोय, त्यांचं त्यांना काम करू द्या ना. भस्म्या झाल्यासारखे मंत्री वागायला लागलेत या देशामध्ये, राज्यामध्ये. 500 रुपये 40 एकर जमीन घेतोय स्टॅम्प पेपरवर, का मंत्र्याचा पोरगा आहे म्हणून. आणि आमची ऊसतोड कामगाराची पोरगी रस्त्यावर पडली आहे का? MBBSचं शिक्षण केलं आईबापानं, आज त्या आईबापाकडनं काय महाराष्ट्रातील पालकांनी धडा घ्यायचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचं भाषण या संविधान सभेमध्ये केलं होतं, या देशामधले नेते विकले जातील, पत्रकारितेवर कदाचित माझा विश्वास राहणार नाही, सर्वसामान्य जनता मात्र माझा विश्वास आहे की एक दिवस या अन्यायाविरुद्ध पेटून उठेल.